आज आपण महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी केलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असं बघा, संच दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संच मान्यता, स्कूल पोर्टल, स्टुडंट पोर्टल व मुख्याध्यापक लॉग इन वरून माहिती अद्ययावत करण्याबाबत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्टुडंट पोर्टल, स्कूल पोर्टल, संच मान्यता आणि युडायस प्लस या चार टॅबवर आपल्याला काम पूर्ण करायचे आहे, ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. उपरोक्त विषयांकित प्रकरणी सन दोन हजार पंचवीस ची प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्यासाठी इयत्ता पहिली ते दहावी व अकरावी ते बारावीच्या शाळा वर्ग तुकड्यांचे अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापनाची माहिती शाळांना स्कूल पोर्टल भरून अद्ययावत करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना कळवण्यात येत आहे. आता बघा, आपल्याला कोणकोणत्या पोर्टलवर काम करायचंय आणि मी तुम्हाला लाईव्ह पण दाखवणार आहे. याच्या या व्हिडिओच्या नंतर मी पुढचा व्हिडिओ याचाच दाखवणार आहे. मुख्याध्यापक स्कूल पोर्टल लॉग इन वरून शाळेचे मीडियम, अनुदान प्रकार निश्चित करून शाळा फॉरवर्ड करणे. म्हणजे बघा, स्कूल पोर्टल लॉग इन वर वरती ज्या टॅब आहे,
डिव्हिजन ॲडला क्लिक करून त्या ठिकाणी माहिती भरावं लागेल.
मुख्याध्यापक यांनी स्टुडंट पोर्टलला जाऊन आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या, अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापन प्रकार तपासून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करणे. बघा, स्टुडंट पोर्टलवर जाऊन ते त्या ठिकाणी संच मान्यता टॅब आहे, त्याला क्लिक करून त्या ठिकाणी आपल्याला हे सर्व भरायचे आहे. तिसरं, केंद्र प्रमुख यांना क्लस्टरमध्ये सर्व शाळांची माहिती दिसेल. केंद्र प्रमुख यांनी शाळा निहाय माहिती तपासणे. एखाद्या शाळेची माहितीमध्ये बदल करायचा असल्यास तो बदल करून क्लस्टरच्या शाळांची माहिती गट शिक्षणाधिकारी यांना फॉरवर्ड करणे. बदल नसल्यास केंद्रातील शाळा व्हेरीफाय करून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करतील. म्हणजे स्टुडंट पोर्टलवरील संच मान्यता टॅब पूर्ण झाल्यानंतर केंद्र प्रमुखाला संच मान्यतेचे टॅब त्या ठिकाणी पूर्ण करावं लागेल स्टुडंट पोर्टलवरील. पुढचा पाहू या ठिकाणी मुख्याध्यापक लॉग इनला फेच बटन असेल. म्हणजे बघा, मुख्याध्यापक लॉग इनला हा जो फेच बटन आहे तो आपल्या संच मान्यता टॅबवर आहे. त्यावर क्लिक करून शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती काळजीपूर्वक पडताळणी करावी. सर्व तपशील बरोबर असल्यास व्हेरीफाय करावे. हे आपल्याला संच मान्यता टॅबवर पूर्ण करावं लागेल. मुख्याध्यापक यांनी यांनी लॉग इन वरून Get School Information button click करावे. आलेली माहिती चेक करूनच वर्किंग पोस्टच्या फॉर्मवर जावे आणि युडायस प्लस माहिती दुरुस्त करायची असल्यास माहिती दुरुस्ती करावी. हे सर्व मी तुम्हाला ऑनलाईन दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाच्या संच मान्यतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित वर वर कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती शालार्थ प्रणालीतून घेतली जाणार आहे.
मग ही सर्व माहिती शालार्थ प्रणालीमधून घेतली जाणार आहे. एक पेक्षा अधिक माध्यमाची शाळा असल्यास शिक्षकांच्या नावासमोर माध्यमाची नोंद करावी. तसेच म्हणजे बघा, ही संच मान्यमध्ये आपल्याला संच मान्यता या टॅबवर आपल्याला पूर्ण करायचं आहे. तसेच विनाअनुदानित तत्वावर वैयक्तिक मान्यता प्राप्त कार्यरत असलेले प्राथमिक, बघा विना अनुदानित तत्वावर जर वैयक्तिक मान्यता प्राप्त कार्यरत असलेले प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासाठी शाळा स्तरावर संच मान्यता पोर्टल टॅब मुख्याध्यापक लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. बघा, जर संच मान्यता टॅबवर जर त्यांची नाव ऍड नसेल तर आपण म्हणजे कोणाचे जे विनाअनुदानित तत्वावर वैयक्तिक मान्यता प्राप्त, जसं कला, कार्मिक, शारीरिक शिक्षणचे शिक्षक बांधव आहेत, मान्यता प्राप्त कार्यरत असलेले प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासाठी त्या संच मान्यता टॅबवर त्या ठिकाणी उपलब्ध झाले, तिथेही तुम्ही ती माहिती त्यांची भरू शकता. उपरोक्त बाबतची कार्यवाही दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करून घेण्यात यावी. बघा, आजची एक तारीख आहे आणि हे सात दिवस दिलेले आपल्याला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला या चारही टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत. School portal, student portal, UDISE plus आणि संच मान्यता टॅब या चार टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत. सदरची कार्यवाही विहित मुदतीत न झाल्यास शाळाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक व शिक्षण उपसंचालक यांच्या लॉगिनवर उपलब्ध होणार नाही. सदरची कार्यवाही न केल्याने एखाद्या शाळेची संच मान्यता उपलब्ध झाली नाही तर त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित शिक्षण अधिकारी व शिक्षण उपसंचालक यांच्यावर राहील याची नोंद घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे बघा, आपल्याला जर आता स्कूल पोर्टलवर जी टॅब आलेली आहे त्या टॅबला जर आपण स्कूल पोर्टलवर जी टॅब उपलब्ध आहे, आडवी टॅब डिव्हिजन वाईज, त्या टॅबला जर आपण सिलेक्ट केलं तर त्या ठिकाणी आपल्याला कॅरिक्युलम कॅरिक्युलम म्हणजे अभ्यासक्रमचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि जर हे युडायस प्लस मध्ये आपण पूर्ण करायला गेलो तर त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी टॅब ऍक्टिव्ह नाही. आणि हे जे हे जे युडायस प्लस वरील कॅरिक्युलमचं जे टॅब पूर्ण करायचे ते आपल्या शाळा स्तरावरून होत नाही, ते जिल्हा स्तरावरून जिल्हा स्तरावरून त्याचं काम सुरू आहे. ते जर पूर्ण झालं तर आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी भरल्या जाते. स्टुडंट पोर्टलवरची माहिती त्या ठिकाणी भरल्या जाते. आता आपण संच मान्यता, शिक्षक संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, हॅपी, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.